नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आजच्या मितीला हरभरा बाजारभाव जो आहे 9000 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. हा कुठे मिळाला आहे तर मुंबई या ठिकाणी आज हरभऱ्याला 9000 रुपये प्रति क्विंटल काबुली हरभऱ्याला बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर लाल हरभरा आहे, याला महाराष्ट्रामध्ये 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. बघूया कोणत्या महाराष्ट्रातील बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव आहे याची सविस्तर चर्चा. सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला जर नवीन असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. अमरावती शहरामध्ये आजच्या मितीला एकूण 6777 क्विंटल आवक आली आहे. 5200 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज अमरावती शहरामध्ये हरभऱ्याला मिळाला आहे. सर्वात जास्त बाजारभाव 5600, सर्वात कमी बाजारभाव जो आहे 5252 ते 56 रुपये सरासरी बाजारभाव प्रति किलो आजच्या मितीला अमरावती शहरामध्ये आपल्याला लाल हरभऱ्यासाठी मिळालेला आहे. अमरावतीमध्ये आवक ही उच्चांकी, महाराष्ट्रातील सर्वात उच्चांकी आवक असते. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे. चा विचार जर केला तर कारंजा 4500 क्विंटल आवक आली आहे. 4900 ते 5300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये मिळालेला आहे. कारंजामध्ये हरभऱ्याला चांगली आवक येत आहे आणि बाजारभावसुद्धा या ठिकाणी चांगले मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारे जालना मार्केट, 5000 क्विंटल आवक आली आहे. 5000 ते 5400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. जालनाचा विचार जर केला तर सर्वोच्च बाजारभाव 5400 रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसांमध्ये हरभऱ्याला अजून बाजारभाव वाढणार आहे. बघूया आजच्या मितीला अजून किती बाजारभाव कोणत्या ठिकाणी आहे. उमरेड या ठिकाणी 4984 क्विंटल आवक आली आहे. 5100 ते 5500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. उमरेडचा विचार जर केला तर 5500 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे मुंबई, 1680 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आपल्याला आज मिळालेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव मुंबई या ठिकाणी आज 8800 रुपये मिळाला आहे. चांदूर बाजार, चांदूर बाजारमध्ये 1300 क्विंटल आवक आली आहे. 4900 ते 5400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चांदूर बाजार या शहरामध्ये आज मिळाला आहे. त्यानंतर पुढील बघूया पुणे 8300, हिंगोली 5300, त्याचबरोबर कारंजा 5200, राहता 5100, जळगाव 5300, वाशिम 5400, मलकापूर 5200, सोलापूर 5300, छत्रपती संभाजीनगर 5200, मुखेड 5400, औराद शहाजानी 5300, शेवगाव 5200, जिंतूर 5200, हिंगोली खानेगाव नाका 5200, बीड 5200, धुळे 5700, लातूर 5300, तुळजापूर 5100, 5200, चांदूर बाजार 5300, देऊळगाव 5100, मेहकर 5100, नांदगाव 5899, तासगाव 5600, परांडा 5100, काटोल 5200, सिंधी 5260, दुधनी 5600, भद्रावती 5100, जालना 5300, अकोला 5600, अमरावती 5400, मुंबई 8800, उमरेड 5300, अंबड 5200, परतूर 5200. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव, हरभरा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या परिसरामध्ये हरभऱ्याला काय बाजारभाव आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलच्या लिंकमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिला लाईक करा आणि जॉईन करा. धन्यवाद.